नमस्कार मंडळी, welcome to Shravi's home kitchen. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपण आज बनवणार आहोत चिंचेचं पन्हं उन्हाळी रेसिपीजमध्ये. तर सर्वात आधी मी इथे एका बाउलमध्ये चिंच घेतलेली आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची 2 ते 3 वेळेस. त्याच्यातलं जे काळं आणि जे त्याच्यातली धूळ बसलेली ती सगळी निघून जाईल जेणेकरून. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून त्याला एक तास जवळपास छानपैकी भिजत घालायचे. चिंचेचं पन्हं हे शरीराला थंडावा देणारं असतं, ॲसिडिटीवर तर खूपच उत्तम उपाय आहे हा. तर आपली इथे चिंच भिजून तयार आहे. तर आता आपण याचा गर छानपैकी असा चिंचेचा कोळ हाताने मॅश करून काढून घेऊया. अशा प्रकारे हा कोळ काढून घेतल्याच्या नंतर आपण एक गाळणी घ्यायची, त्यातून त्याचा जो कोळ असा छानपैकी गाळून घ्यायचा आहे. चिंच हे एकदम आंबट आणि तोंडाला चव देणारे असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये जेव्हा जेवण करावंसं नाही वाटत तेव्हा हे चिंचेचं पन्हं पिल्यामुळे तोंडाला चवही येते आणि भूकसुद्धा लागते आणि शरीरातली ॲसिडिटी कमी होते, उष्णताही कमी होते. त्यामुळे चिंचेचं पन्हं हे उन्हाळ्यामध्ये खूपच लाभदायक आहे. तर अशी एकदम सोपी रेसिपी आहे. हा चिंचेचा कोळ छानपैकी व्यवस्थित गाळणीतून अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हा छान कोळ काढून घेतल्याच्या नंतर एक वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे, किसून नाही घेतला, तो बारीक करून घेतला आहे. तो आपण या चिंचेच्या कोळामध्ये मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे सर्व चिंचेचं पाणी मी असं कोळ काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक वाटीभर गूळ मी बारीक करून घेतलेला आहे, तो मिक्स करू. सुरुवातीला थोडासा एक चमचाभर गूळ मी मागे ठेवणार आहे, जेणेकरून मी चवीनुसार टाकू शकते. तर याला मिक्सरमध्ये नाही फिरवायचं आहे, त्याच्या कलरमध्ये थोडासा बदल होऊ शकतो आणि असंच केलं तर जास्त बेटर लागतं हे. तर गूळ हा छानपैकी विरघळून घ्यायचा आहे आपल्याला.
चिंचेच्या कोळामध्ये. तर छानपैकी आपलं चिंचेचं पन्हं तयार आहे. यामध्ये तुम्ही जिरेपूडही टाकू शकता, पण मला असंच आवडतं. चला तर सर्व करून घेऊया मस्तपैकी चिंचेचं पन्हं. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि खूप सोपं आहे हे चिंचेचं पन्हं. तुम्हाला जर आवडलं असेल तर करूनसुद्धा पहा. आणि अजून तुम्ही कोणत्या पद्धतीने करत असाल तर तसंसुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर अशी सोपी छान रेसिपी आहे, नक्की करून पहा. आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद. छान राहा, मस्त राहा आणि उन्हाळ्याची काळजी घ्या. अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.